नमो बुद्धाय, जय भीम. मित्र हो, आविष्कार फाउंडेशन ह्या सामाजिक आणि शैक्षणिक संस्थेच्या वतीने प्रत्येक वर्षी शिक्षण क्षेत्रामध्ये भरीव काम करणाऱ्या शिक्षकांना आपला महात्मा ज्योतिबा फुले यांच्या नावाचा पुरस्कार देऊन सन्मानित करून ह्या महाराष्ट्र शासनाच्या अधिपत्याखाली महाराष्ट्रामधील प्रत्येक शाळा आणि शिक्षण यांचा दर्जा अधिक चांगला भरीव व्हावा म्हणून या आविष्कार फाउंडेशन या सामाजिक संस्था यांनी गेले अनेक वर्ष चांगले होतकरू शिक्षक, होतकरू चांगले प्राध्यापक, होतकरू असणाऱ्या बालवाडीच्या अंगणवाडीच्या शिक्षिका यांना पुरस्कार देऊन सन्मानित केलं जातं. त्याचप्रमाणे ह्या वर्षी दोन हजार पंचवीस महात्मा ज्योतिबा फुले यांच्या नावाचा गुणवंत शिक्षक पुरस्कार म्हणून सुरेश हिराजी साळुंके यांना देऊन त्यांना सन्मानित केलेलं आहे या संस्थेने. त्याबद्दल DISHA SOCIAL MEDIAच्या वतीने आम्ही या संस्थेचं आणि गुणवंत शिक्षक म्हणून जे पुरस्कार प्राप्त करणारे जे आहे सुरेश हिराजी साळुंके यांचं आम्ही फार फार अभिनंदन करत आहोत. मित्र हो, सुरेश हिराजी साळुंके हे मुकाम मुठाड, तालुका देवगड, सिं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सुपुत्र आहेत. माननीय हिराजी बाळू साळुंके यांचे ते द्वितीय पुत्र असून एक बालपणा बालपणापासून चांगला शाळेचा एक गुणवंत विद्यार्थी म्हणून कार्यरत असताना त्याने डी एड केली आणि डी एड झाल्यानंतर त्याने ह्या शिक्षकी पेशामध्ये आपली सुरुवात केली आणि आज ते हजारो मुलांना चांगलं शिक्षण देत आहेत, शिक्षणाचे पाठ शिकवत आहेत आणि अर्थात त्यांची मुलंही चांगली, ते स्वतः शिक्षक असल्यामुळे चांगले आज भविष्याकडे वाटचाल करत आहेत. सुरेश हिराजी साळुंके यांची पत्नी अर्पिता सुरेश साळुंके ह्या सिंधुदुर्ग जिल्हा जिल्हा परिषदेच्या आरोग्य खात्यामध्ये नर्स आहेत आणि नर्स या पदावरती काम करत असतानाही चांगले आरोग्यसेवा सर्वसामान्य खेड्यापाड्यातील लोकांना देत आहे. तसेच सुरेश हिराजी साळुंके यांना दोन मुलं आहेत. एक पहिला मुलगा आहे रोहन आणि तो रोहन हा आत्ताच्या चालू वर्तमानमध्ये सायन्सच्या उच्च शिक्षणासाठी अमेरिकेमध्ये अध्ययन घेत आहे. लवकरच ते मेडिकल सायन्सचं उच्च डिग्री प्राप्त करून ते या मायदेशी येणार आहेत. तर असे सुरेश हिराजी साळुंके एक चांगल्या दर्जाचे शिक्षक आहेत. त्यांनी आपलं ग्रॅज्युएशन या डबल ग्रॅज्युएशन एम एपर्यंत त्यांचं शिक्षण आहे आणि ते शिक्षण त्यांनी आर्ट्समधून पूर्ण केल्यामुळे भारताचा इतिहास किंवा आंतर देशातला इतिहास यावरती त्यांचा गाढा अभ्यास आहे. ते कट्टर आंबेडकरी विचारसरणीचे असल्यामुळे, वाचक असल्यामुळे शिक्षण बाह्यही त्यांची एक जनजागृती आहे. आज येत्या ह्या पाच तारीख जानेवारीला आविष्कार फाउंडेशन या संस्थेने महाराष्ट्रातले अनेक शिक्षकांपैकी त्यांचे एक गुणवंत शिक्षक म्हणून जी निवड केली आणि पाच जानेवारीला त्यांना सन्मानपूर्वक भरगच्च अशा शिक्षण क्षेत्रातल्या छोट्या मोठ्या सर्व लोकांना एकत्र एका मोठ्या सभागृहामध्ये उपस्थित करून अख्ख्या सामूहिक समाजासमोर त्यांना हे सन्मानपूर्वक हे त्यांचा सत्कार केलेला आहे, सन्मान चिन्ह दिलेलं आहे. आणि सुरेश हिराजी साळुंके शिक्षक ह्यांचा हा सन्मान झाल्याबद्दल ह्या आविष्कार फाउंडेशन या संस्थेचं आणि पुरस्कार प्राप्त ज्यांना झाला त्या सुरेश मास्तरांचं कौतुक, खास करून त्यांच्या मित्रमंडळी, शिक्षकी पेशामध्ये असणाऱ्या सर्व त्यांचे स्नेही, मुटाट ग्रामस्थ बहुजन मंडळ सरकारमान्य, बहुजन सेवा संघ देवगड तालुका, रिपब्लिकन सेना आणि रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी बाबासाहेब आंबेडकरांचे नातू अर्थात डॉक्टर बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या पीपल एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन जे शेकडो कॉलेज जे आज बाबासाहेबांची आहेत आणि त्याचे चेअरमन पदावरती जे कार्यरत आहेत ते आनंदराज आंबेडकर यांच्या वतीने त्यांचं कौतुक होत आहे. आणि अनेक छोट्या मोठ्या संघटना, संस्थेने, व्यक्तीने त्यांच्या या शबासकीची जी थाप त्यांच्या पाठीवर मारलेली आहे. सुरेश हिराजी साळुंके शिक्षक हे एक खरंच गुणवंत शिक्षक म्हणून हा पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे. त्यांच्या सुगुणाचं आणि त्यांच्या बुद्धिमत्तेचं आणि त्यांच्या त्यागाचं हे कौतुक होत आहे. आम्ही त्या कौतुकामध्ये सहभागी आहोत. त्यांची आणखी प्रगती व्हावी आणि जास्तीत जास्त समाजामध्ये त्यांचा कार्याचा कार्यभार हा सुरळीत व्हावा हीच सदिच्छा. जय भीम, नमो बुद्धाय.